नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे पाहुयात आजची विशेष बातमी एम डी खरेदी करणारे दोन इसम पोलिसांच्या ताब्यात एम डीची खरेदी करण विक्री करणाऱ्या दोन आरोपींवर कारवाई करत दोन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात अजनी पोलिसांना यश आलंय नागपूरच्या अजनी पोलीस स्टेशनच्या हद्दीत वंजारी नगर पाण्याच्या टाकीजवळ दोन इसम दुचाकीने डीची विक्री करण्याकरिता येत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे रात्रीच्या सुमारास पोलिसांनी सापळा रचून दोन इसमांना ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडून पाच ग्रॅम एम डी ट्रक जप्त करण्यात आले युगल नारखेडे आणि शेख जावेद असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे आरोपीकडून पाच ग्रॅम एम डीसह सह दोन दुचाकी वाहन असा एकूण दोन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे रात्री सव्वा बाराच्या दरम्यान आमचे पोलीस शिपाई अतुल टिकले यांना गुप्त बातमीदारामा मार्फत माहिती मिळाली होती की वंजारीनगर पुलाच्या खाली एक इसम याने अंगामध्ये निळ्या रंगाचा हा टी शर्ट घातलेला आहे तो एम डी करता येणार आहे मिळालेल्या माहितीवरून सदरची माहिती माहिती आम्ही माननीय डी सी पी सर माननीय वकोनी सर माननीय ए सी पी सर राजनी यांना माहिती देऊन आमचे पोलीस ठाण्याचे तपास पथकासह रवाना झालो होतो आम्ही तिथे रचून बसलो असता रात्री साडेबारा बावने एकच्या दरम्यान एक इसम व त्याच्यासोबत आणखीन एक इसम हे जण टू व्हीलरवर वंजारीनगर पुलाखाली आले होते आम्हाला संशय आला होता की त्यांच्याकडे एवढी असं विक्रीकरता त्यांची हेराफार होणार आहे नमूद दोन इसमांना आम्ही ताब्यात घेऊन त्यांची अंगझडती घेतला असता त्याच्यातील एक इसम त्याचे नाव आहे युगल पुरुषोत्तम नारखेडे राहणार अजनी रेल्वे कॉटर याच्या खिशातून पाच ग्रॅम एम डी ही आम्हाला मिळाली आहे तो त्याच्यासोबतचा जो व्यक्ती होता त्याचे नाव आहे शेख जावेद शेख जावीद हा एम डी घेण्याकरता तिथे आलेला होता व हे दोघे मिळून एम डीचा व्यवसाय करीत आहेत हे त्यांनी सांगितले आम्हाला सदरच्या इसमांना पोलीस स्टेशनला आणून त्यांच्या त्यांच्याकडून अंगझडतीमधून एम डी व्यतिरिक्त पण शाईन एक टू व्हीलर शाईन गाडी गाडी ज्याचा गाडी क्रमांक आहे एम एच एकोणपन्नास एन सत्तेचाळीस एकोणसाठ व शेख जावेद याच्याकडून एक ॲक्टिवा गाडी जिचा गाडी क्रमांक आहे एम एच एकोणपन्नास डबल ए त्रेचाळीस सत्त्याण्णव हे त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आलेलं व त्यांच्याकडे त्यांचा जो वापरता मोबाईल आहे हे गुन्ह्याच्या तपास करणे आम्ही हस्तगत करण्यात आहोत असा एकूण मुद्देमाल हा एक लाख नव्वद हजाराच्या दरम्यान आम्ही आरोपीकडून हस्तगत केलेला आहे सदर कारवाई ही आम्ही माननीय सी पी सर माननीय एस क्राईम सर माननीय डी सी पी मॅडम माननीय पी आय सर सपोनी निंबाळकर सर व तपास पथक यांच्यामार्फत केलेले आहे